khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत कांदा लसूण मसाला. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर कांदा लसूण मसाला बनवण्यासाठी आपण लाल तिखट लवंगी मिरची घेतली 2 किलो, मस्त उन्हामध्ये सुकून आणि देठं काढून. आता ही बेडकी मिरची पण घेतली आहे 500 ग्राम, हिलाही छान उन्हात सुकवून घेतलं, देठं काढून घेतली. आणि ही पहा काश्मीरी मिरची, हिने फक्त रंग छान येतो, ही 250 ग्राम घेतली. तर आता आपण मसाले पाहूया. काळी मिरी 100 ग्राम, नाकेश्वर 20 ग्राम, त्रिफळा 20 ग्राम, जायफळ 3 घेतले, खडा हिंग 20 ग्राम, जायपत्री 20 ग्राम आणि चक्रीफूल 30 ग्राम, हिरवी विलायची 20 ग्राम, मोठी विलायची 20 ग्राम, मायपत्री 20 ग्राम, लवंग 70 ग्राम, हळकुंड 100 ग्राम आणि दालचिनी 50 ग्राम, दगडफूल 20 ग्राम, कस्तुरी मेथी 30 ग्राम, खसखस 50 ग्राम, मोहरी 50 ग्राम, मेथी 50 ग्राम आणि जिरे 150 ग्राम, शहाजिरे 20 ग्राम आणि तेजपत्ता 50 ग्राम. आता खोबरं घेतलंय 400 ग्राम, मस्त पातळ काप करून घेतले. धणे घेतले 400 ग्राम, छान असे सुकवून आणि स्वच्छ निवडून घेतले. लसूण घेतलाय 500 ग्राम आणि मीठ 1.5 किलो. मिठालाही मस्तपैकी उन्हामध्ये सुकवून घेतले, त्याने मस्त चटणी होते. तर आता आपण मिरची भाजून घेऊ. मिरचीसाठी मी मोठा टोप घेतलाय, छान असा बारीक गॅसवर मिरची भाजून घ्यायची. मोठा गॅस करायचा नाही कारण मिरची पटकन करपून जाते. तशी फटाफट हलवून घ्यायची कारण मिरचीचा ठसका होतो ना, म्हणून. तर आता आपण या मिरचीमध्ये थोडंसं तेल घालू. तेलाने पटकन मिरची भाजल्या जाते. तशी हलवत हलवत मस्त अशी सगळीकडून मिरची भाजून घेतली. बघा मिरचीचा थोडासा कलरही चेंज झाला, भाजल्या गेली आहे छान मिरची. आता ही काढून घेऊ आणि अशाच प्रकारे आपण ही सगळी मिरची भाजून घेऊ. बेडकी मिरची आणि काश्मीरी मिरची ही मी मस्त छान अशी भाजून घेतली. तर येत्या एका कॉटनच्या कपड्यावर घालायची ही मिरची आणि बाहेर उन्हात ठेवायची. आता ज्या भांड्यामध्ये मी मिरची भाजून घेतली तेच भांडं स्वच्छ करून घेऊ आणि मोठ्याशा अशा टोपामध्ये 250 ग्राम तेल घालू. तर आता हा 1.5 किलो कांदा घेतलाय उभा चिरून, आता ह्या तेलामध्ये घालू आणि मस्तपैकी हा कांदा शिजवून घ्यायचा आहे. ह्याला खूप वेळ लागतो.
तसं छान परतून घ्यायचा. तर हा कांदा आपण आता दुसऱ्या गॅसवर ठेवते आणि या गॅसवर मी मसाला भाजायची तयारी करते. कढई छान गरम झाली, यामध्ये आपण धणे घालू. थोडे थोडे करून आपण असा भाजून घेऊया हे धणे, म्हणजे मस्त भाजल्या जातात. तर बघा ह्या धण्याचाही मस्त असा कलर चेंज झाला आहे. मोठा गॅस करायचा नाही, हे काढून घेऊया. अशाच प्रकारे सगळे धणे भाजून घेऊ. आता कस्तुरी मेथी घालू. कस्तुरी मेथीलाही असं मस्त गरम करून घ्यायचं, जास्त मसाले भाजायचे नाही बरं का. बघा थोडीशी वेगळी झाली ना भाजून, काढून घेतली. आता दगडफूल घालू. दगडफूलही असंच आपण भाजून घेऊया. भाजून झाले, वेगळे दिसतात ना, थोडा कलर चेंज, काढून घेऊया. आता तेजपत्ता घालूया. तेजपत्ताही असा थोडासा गरम करून घ्यायचा. बघा छान असा कडक झालाय, वेगळा दिसतोय, काढून घेऊया. आता आपण खसखस घालू. खसखसीमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि मस्त अशी हलवून घ्यायची पटापट, करपून नाही द्यायची बरं का, मस्त गरम करायची. बघा मस्त असं लोटू मीडियम गॅसवरच मी गरम केली, छान दिसते. आता काढून घेते. आता हे जिरं घालू. हे सगळे असे बारीक बारीक मसाले आहेत ना, जास्त तेल घालायचं नाही, कारण ते आपल्याला मग तेलातून काढता येणार नाही. असं पळीभरच तेल घालायचं आणि भाजून घ्यायचं. मस्त असे खरपूस भाजले जातात, छान सुगंध येतो असे भाजल्याने मसाले मस्तपैकी. आता जिरेही आपले बघा किती छान दिसत आहेत, मस्त दिसतात, काढून घेऊया. आता शहाजिरे घालूया. शहाजिऱ्याने पण मस्त असा सुगंध येतो मसाल्याचा, छान असा सुगंधी मसाला होतो. याच्यावरही थोडंसं तेल घालायचं आणि भाजून घ्यायचे. बघा मस्तपैकी भाजून झाले, काढून घेऊ. आता मेथीदाणे घालू. मेथीदाण्यामध्येही थोडंसंच तेल घालायचं आणि मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे. बघा छान भाजल्या गेले, मस्त दिसतात, काढून घेऊ. आता थोडं जास्त तेल घालू. या तेलामध्ये खोबरं तळून घ्यायचे. तर खोबऱ्याचे छान मी असे पातळ काप करून घेतलेत. तेल गरम झालं की छान असे परतून घेऊया. पटापट खोबरं तळून होतं. तर ते ना जास्त काळं नाही करायचं, कारण आपण खोबरं ना तेलाच्या बाहेरही काढलं ना तर त्याची प्रोसेस चालूच असते, मग अजून खोबरं भाजलं जातं आणि काळपट होतं. आता काढून घेऊ. बघा छान लाल कलर झाला आहे, मस्त काढून घेऊया. पटापट काढून घ्यायचं. अशा प्रकारे आपण सगळं खोबरं तळून घेऊ. आता याच तेलामध्ये आपण हळकुंड घालू. हळकुंडही छान असं लोटो मीडियम गॅसवर भाजून द्यायचं, म्हणजे आतपर्यंत असं छान तळलं जातं हळकुंड. बघा सुंदर दिसतं एकदम, काढून घेऊया.
आता त्याच तेलामध्ये जायफळ घालू. छानपैकी जायफळही छान तळल्या गेले, काढून घेऊ. आता त्याच गरम तेलामध्ये हिंग घालू. हिंगालाही छान असं तेलामध्ये आपण तळून घेऊ. हिंगाने ना मसाल्याला जाळी पकडत नाही, किडा लागत नाही, म्हणून हिंग हे घालायचंच. छान दिसतंय ना हिंग, काढून घेऊ. आता त्याच गरम तेलामध्ये चक्रीफूल घालू. चक्रीफुलही फटाफट असं तळल्या जातं. तेल गरम असल्यामुळे फटाफट मसाले तळल्या जातात. बघा लगेच काढून घेऊया. मस्त तळल्या गेले चक्रीफूल. आता आपण जायपत्री घालू. जायपत्री पण पटकन तळल्या जाते बरं का. फटाफट हलवून घ्यायची आणि लगेच तेलातून बाहेर काढायची. लगेच भाजल्या जाते ना. तर छानपैकी भाजून झाली, काढून घेऊ. आता आपण मोठी विलायची घालू. मोठी विलायची छान अशी तेलामध्ये तळून घेऊ. फटाफट तळून होते, काढून घेऊया. तर आता आपण मायपत्री घालूया. मायपत्री पण पटकनच तळल्या जाते. ह्याला लाल फुलंही म्हणतात. ते पटकन तळल्या जातं. तळून झालं, काढून घेऊ. आता ह्याच गरम तेलामध्ये आपण दालचिनी घालू. असं अशाने ना तेल जास्त वेस्ट नाही होत, म्हणजे जास्त मसाल्याचं तेल होत नाही. परफेक्ट तेवढ्या तेलात आपला मसाला भाजून होईल. मस्त आता तळून झाली आहे दालचिनी, काढून घेऊ. आता हिरवी विलायची घालू. हिरवी विलायची पण पटकनच तळून होते. असा मसाल्याचा सुगंध येतोय ना घरामध्ये, मस्त सुगंध दरवळलाय. छान आता हिरवी विलायची तळून झाली, काढून घेते. आता लवंग घालूया. लवंगाही अशा छान मस्त फटाफट हलवायच्या. लवंगा अशाच उडतात बरं का गरम तेलामध्ये. अशा पटपट हलवून भाजून झाल्यात बघा, अशा उडतात, काढून घेऊ. तर आता त्रिफळा घालूया. त्रिफळाही छान असं आपण तेलामध्ये परतून घेऊ. आता त्रिफळाही छान आपला तळून झालाय, काढून घेऊ. आता त्याच थोड्याशा तेलामध्ये नाकेश्वर घालू. नाकेश्वरही छान असं तळून घेऊ. पटापट तळून होतं, काढून घेऊ. आता मिरे घालू. मिऱ्यालाही छान एवढ्या तेलामध्ये आपण परतून घेऊ. जास्त पण तेलकट मसाला असले ना तर डंकावर मग ते बोलतात खूप तेलकट आहे असं वाटल्या जात नाही, मग असं कुटल्या जात नाही तो मशनीमध्ये. तर आता सगळ्यात शेवटी मोहरी, मोहरीला ह्या अशा छोट्या कमी तेलामध्ये मस्त असं परतून घेऊ. खूप थोडंसंच तेल राहिले. मोहरी अशी छान तडतड असा आवाज आला. बघा कशी दिसते मोहरी, किती तेल सुटते त्याला. आता ही मोहरी भाजून झाली, काढून घेऊ. कांदाही मध्ये मध्ये आपण हलवत होतो बरं का. आणि आता बघा पूर्ण मसाला होईपर्यंत कांदाही छान असा भाजून झालाय, लाल लाल दिसतोय, मस्त दिसतोय. आणि तेलही बघा कांद्याने सोडलंय, असं वेगळं दिसतंय तेल. तर असा छान असा आपला कांदाही मस्त भाजून झाला. आपल्याला पाहिजे तसा असाच भाजायचा कांदा, परतायचा चांगला, मग लाल लाल लालसर दिसतो आणि मसाल्याला खूप टेस्ट येते. तर आता गॅस बंद करू, कांदा थंड व्हायची वाट पाहू. हे बघा सगळा मसाला मी असा भाजून घेतलाय, हा थंड झालाय. तर आता हा आपण मिरच्यांवर घालू. मिरच्याही मी थोड्याशा उन्हामध्ये ठेवल्या होत्या, नंतर आता पिशवीत भरल्यात मोठ्या. तर हा मसाला आपण मिरच्यांवर घालू, कारण हे सगळं संगती नेलं ना तर ते आपल्या डंकावर कुटून देतात. मिरच्या आणि गरम मसाला एकत्रच न्यायचा, ते आपल्याला देतात कुटून. तर थोडासा खाली पण पडला. तर आता मस्त पिशवी ही मी बांधून घेते अशी डंकावर न्यायला. आणि हे बघा खोबरंही आपलं आता मस्तपैकी थंड झाले, एका पिशवीत घेते डंकावर नेण्यासाठी. लसूणही छान मी मस्त सोलून घेतलाय, लसणालाही एका पिशवीमध्ये घ्यायचं. मीठही मस्त उन्हामध्ये वाळवून घेतले, मिठालाही मी एका पिशवीमध्ये घेतले. तर हे सगळं वेगळं वेगळं न्यायचं. आणि हा कांदाही थंड झालाय, छान मी असा डब्यात घेतलाय. आता हा कांदाही असा डंकावर न्यायचा, म्हणजे सगळं वेगळं वेगळं, फक्त मिरच्या आणि गरम मसाला एकत्र.
तर मस्तपैकी आता डंकावून मसाला कुटून आणलाय, छान दिसतोय. जर तुम्हाला 1 ते 1.5 किलोचा मसाला करायचा असेल ना, तर जे आपण मसाले घेतले ना ते अर्ध्या प्रमाणात घ्यायचे, म्हणजे परफेक्ट मसाला होतो. तर आता ह्या मसाल्याच्या मी गाठीही मोडून घेतल्यात. आता हा मसाला आपण बरणीमध्ये भरू. बरणीलाही 2 दिवस अगोदर छान धुवून उन्हामध्ये वाळवून घेतली, म्हणजे मसाला भरल्यावर ती छान टिकतो मसाला. हा मसाला ना 1.5-2 वर्ष मस्त टिकतो, पण याला ना जे आपण चमचा वापरतो ना तो ओला नाही पाहिजे. तर असा छानपैकी हा मसाला माझा बरणीमध्ये भरून झाला. आता या बरणीला वरून झाकण लावू आणि वरून एक नॅपकिन किंवा रुमाल असा घालून याचं तोंड बांधून घेऊ, म्हणजे अजिबात कचरा धूळ माती काही जाणार नाही. मसाला छान टिकतो, मस्त राहतो. जर हा तुम्हाला मसाला पाहिजे असेल ना तर लवकरच तुमच्या घरपोच हा मसाला मिळेल, पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर याच्यावर अजून एक मी पिशवी घालते, म्हणजे अजिबात कचरा वगैरे जाणार नाही. तर आता मस्तपैकी आपला हा मसाला कांदा लसूण मसाला झालेला आहे आणि कालवणात घालण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.